Champ Clubमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुंदर असे पाच प्रेरणादायक सुविचार बघणार आहोत, कारण सुविचारामुळे भाषा, जीवन, वाणी संपन्न होते. नंबर एक, मन प्रसन्न असेल तर कामात उत्साह येतो व काम झटपट होते. नंबर दोन, मनापासून व एकाग्रतेने काम केले की जीवनात यश हमखास मिळते. नंबर तीन, आवड आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अवघड नाही. नंबर चार, मनुष्य स्वतःच आपल्या भविष्याचा शिल्पकार आहे. नंबर पाच, संतोष हेच माणसाचे सर्वात श्रेष्ठ धन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.